घरफोडी करणाऱ्या महिला टोळीचा पर्दाफाश, ही टोळी गजाआड. चोरी करण्यासाठी अल्पवयीन मुलांचा वापर. चोरी चोरीसाठी महिलेने राहुरीतून अल्पवयीन मुलाचे अपहरण केले. जिल्ह्यात घरफोडी करणाऱ्या राहुरी फॅक्टरीतील दोन महिलांसह एका तरुणास राहुरी पोलिसांनी जेरबंद केले आहे. विशेष म्हणजे चोरी करण्यासाठी एका अल्पवयीन मुलास पळवून आणले होते व स्थानिक अल्पवयीन मुलांकडून या महिला चोरीचे काम करून घेत असल्याचे उघड झाले आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणावरून मोटारसायकल, गाड्यांचे टायर व हॉटेलमधील साहित्य चोरणाऱ्या महिला व तरुणांच्या सराईत टोळीला राहुरी पोलिसांनी अटक केली आहे. या टोळीने चोरी करण्यासाठी एका सोळा वर्षीय मुलास पळवून आणले. त्याच्यासह स्थानिक अल्पवयीन मुलांना धमकी देऊन या महिला चोरी करण्यास भाग पाडित असल्याचे तपासात समोर आले आहे. राहुरी फॅक्टरी येथील रेखा पवार ही या टोळीच्या म्होरक्या असून अल्पवयीन मुलांसह तरुणांच्या मदतीने जिल्ह्यात विविध ठिकाणी घरफोड्या केल्या आहेत. राहुरी पोलीस स्टेशन व M I D C police station हद्दीत या टोळीने चार गुन्हे केल्याचे उघड झाले असून या टोळीकडून चार लाख पंचवीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. राहुरी पोलीसचे निरीक्षक संजय ठेंगे यांना गुप्त खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीनुसार राहुरी फॅक्टरी येथील महिलाही तिच्या साथीदारांसह इतर अल्पवयीन मुलांकडून वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी घरफोड्या केल्याची माहिती मिळाली होती. या महिलेने चोरी करण्यासाठी एका लहान मुलास प मुलास पळवून आणले होते. त्याच्याकडून ती बळजबरीने चोऱ्या करून घेत होती. रेखा शरद पवार वयवर्ष एकोणतीस, विक्रांत संजय ससाणे वयवर्ष एकवीस, अमी अमिषा सिलिमान सय्यद वयवर्ष एकवीस, सर्व राहणार प्रसादनगर, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी यांना वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. या दरम्यान अल्पवयीन सोळा वर्ष सोळा वर्षीय मुलास पळवून आणल्याचे निष्पन्न झाले. अल्पवयीन मुलाची सुटका करून त्यास त्यांच्या आई आईच्या ताब्यात देण्यात आले. या सर्वांना अटक करून राहुरी न्यायालयात हजर केली असता न्यायालयाने तिन्ही आरोपींना चार दिवस पोलीस कस्टडी सुनावली आहे. पोलीस कोठडी दरम्यान आरोपीकडून जिल्ह्यात विविध ठिकाणी चोरलेल्या पाच मोटारसायकली, गाड्यांचे टायर, हॉटेलमधील साहित्य व गुन्ह्यात वापरलेली टाटा मालवाहू गाडी असे एकूण चार लाख पंचवीस हजार चारशे रुपयां रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, सो अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुब कलुब कलुबर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक फौजदार Tulshidas Gite, police head constable संदे Sandeep Thange, Vijay Navale, Suraj Gaikwad, police constable Pramod Dhakane, Satish Kurade, Nadeem Shaikh, Jaydeep Bade आदींनी केली आहे. पुढील तपास police head constable Sandeep Than Thange हे करीत आहेत. INDIA NEWS R सेवनसाठी प्रतिनिधी राजेंद्र उंडे, राहुरी.